कोणी लिगल काम करून पैसा कमवत आहे की आपला व्यवसाय करत आहे ते चांगला आहे की काही काम न करता पण आरामात राहता ते चांगलं आहे एकही एकही इलिगल काम माझ्या परिवार तर आज चालू आहे ते त्याने यूज केल्या की के ते विक्री चालू आहे असं असेल तर मी माझा राजीनामा ब्लँक साईन करून इथे आपल्याकडे जमा करतो आपले बरोबर मुंबईचे तीन आमदार नसले त्याने विचारा काय एक इंच इलिगल काम कुठे चाललंय का विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आणि उभाटा गटाचे आमदार अंबादास दानवे यांनी सभागृहात बोलताना मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्यावर त्यांच्या व्यवसायावर बोट ठेवत बेछूट आरोप केल्याचं पाहायला मिळते त्यानंतर त्यांचे हे आरोप फेटाळून लावत मंत्री लोढांनी दानवेंना चोख प्रत्युत्तर दिले आपला व्यवसाय असो किंवा सरकारमधील काम मंत्री लोढांचे पारदर्शी पद्धतीने चालणारे कार्य सर्वांनाच ठाऊके मात्र दानवेंकडून असे आरोप झाल्याने मंत्री लोढांनी अतिशय तीव्र पद्धतीने आपल्या भावना व्यक्त केल्याचं दिसते इतकंच नव्हे तर आपल्या प्रामाणिक पद्धतीने काम करण्याच्या वृत्तीला ठेच पोहोचवल्याने त्यांनी यावेळी राजीनामा काढल्याचेही पाहायला मिळते दरम्यान मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सुद्धा मंत्री मंगलप्रभात लोढांच्या कार्यपद्धतीचा उल्लेख करत दानवेंचे आरोप खोडून काढले सभागृहात नेमकं काय घडलं का पहा संपूर्ण व्हिडिओ आपला आता जे काही विषय चालला आहे आपण सर्वांनी सांगितलं की आपण एक बात दोन तीन वेळा सांगत लोकांना मनामध्ये असं की सत्य असेल आता आपण जे काय इथे चर्चा करत ते युट्यूबवर जात आहे आपण माननीय विरोधी पक्ष नेता अंबासाहेब दानवेने माझ्या नाम घेतला नंतर ए, ए, एक मिन, एक मिनिट एक मिनिट मला मिन बोलू द्या नंतर ते त्याने घेतला की ते नाम घ्यायचं नाम काढायला सांगितलं पण त्यापूर्वी ते युट्यूबवर सर्व ठिकाणी पसरला मंगल तुम्हाला लोडा आणि नंतर पण आपण सांगितलं की एक पालकमंत्री भाजपाचे नेता तर ते माझ्यावर इंगित होता माननीय सभापती महोदय मी दहा वर्षापासून माझ्या ते परिवाराचे बिझनेस त्यामध्ये नाही आहे एक दोन माझ्या परिवाराच्या बिझनेस फक्त मुंबईमध्ये आहे असा नाही आहे माझ्या मुलगा दुनियाभरामध्ये काम करत आहे तीन कोणी लीगल काम करून पैसा कमवत आहे की आपला व्यवसाय करत आहे ते चांगला आहे काही काम न करता पण आरामात राहता ते चांगलं आहे चार एकही एकही इलिगल काम माझ्या परिवार तर आज चालू आहे ते त्याने यूज केल्या की के ते विक्री चालू आहे असं असेल तर मी माझा राजीनामा ब्लँक साईन करून इथे आपल्याकडे जमा करतो माझी रिक्वेस्ट आहे एक मिनिट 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 मी मी माननीय एक मिनिट असा ते मॅडम माननीय सभापती महोदय ते पुष्कर वेळा झाला कोणी उभार माझ्या परिवाराच्या बिझनेस गुन्हा आहे का त्या मी तीस वर्षापासून हा विधानसभाचा सदस्य आहे तीस वर्ष झाले मी कधी माझ्या पदाचा दुरुपयोग केला नाही माननीय सभापती कोई पहि परिवारामध्ये बिझनेस करायचा नाही कोणाने घरे बसायचे नोकरी करायची नाही बिझनेस करायची नाही करायला ना गेले ते सफल झाले तर त्यामध्ये काय आक्षेप घ्यायचा एकही मी परत सांगतो मी माननीय अंबादास दानवे साहेबांचा पण अतिशय सन्मान करतो पण आज त्याने सांगितलं आहे मी त्याने निवेदन करतो एकही ते इलिगल कस्ट्रक्शन करून ते विक्री त्यांची सुरू आहे तो ते त्याने प्लीज ते पुरावा साहित्य सबमिट करा इथं मी त्यांना सांगू शकत नाही की माझा डिसिशन घ्या ते, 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 ते मोठे माणूस आहे पण यानंतर बिना साक्षीनिसा करा कोणावर आरोप करू नये त्यांचे परिवार अननेसेसरी आक्षेप घेऊन आपल्या मार्फत त्याने विनंती आहे राजीनामा आता देऊ नका सभापती महोदय आपण मी नाव वापस घेतलेलं आहे म्हणणं असेल या सगळ्याच्यात पुरावे द्यायचे तर ती माझी द्यायची तयारी हे मी तुम्हाला सांग सांगा कधी मॅडम हा पुरावे देतो मी तुमच्याकडे येतो मान्य सभापती थांबला पाहिजे हे काय चाललंय कारण परिवारचे मुलगा व्यवसाय करता नोकरी करता त्याचं माझ्या बिझनेस आहेत का आणि मी सांगतो ना तुम्ही माननीय दानवे साहेब मी आपला सन्मान करतो आता दानवे साहेब असा नको असा नको आम्ही पण सार्वजनिक जीवनामध्ये आहे हा गुन्हा आहे का सार्वजनिक जीवनामध्ये राहायचा पण तुम्ही तुम्ही पुरावा द्या ना तुम्ही डेट सांगा मी येतो तुम्ही डेट सांगा कधी पुरावा घेणार येणार आहे मी तुमच्या दानवे साहेब आपण डेट सांगा तुमची सोयीनुसार मी माननीय सभापती मोदय कधी त्यावेळी येतो आपले आपले बरोबर मुंबईचे तीन आमदार नसले त्याने विचारा काही एक, एक, एक इंची इलिगल काम कुठे चाललंय का अरे सभापती मी अत्यंत पारदर्शिताने काम करतो माझी माझे मंत्री पदामध्ये एक रुपयाचे कोणी माझ्यावर ऍक्सेप्ट करू शकत नाही माझी विधानसभा एक माननीय सभापती मोद्या थांबला पाहिजे कोणी कोणी सांगतील ते वर जाता नंतर करण्याचा उपयोग काय ते युट्यूबवर गेल्या सर्व ठिकाणी बरं आता लोढासाहेब तुमचं पण आपण एकदा अतिशय भावना तीव्र झालेल्या आहेत तुमच्या तुम्ही राजीनामा काढून दिलात खूप वेळेला बरं का खिशात असतो राजीनामा पण तो काढला जात नाही पण त्यांनी तो राजीनामा काढून दाखवला माझ्याकडे द्यायची तयारी दाखवली त्याच्याबद्दल जे आहे ते आणि त्याच्यामुळे तुमच्या वावादा प्रामाणिक आहेत आता आम्हाला जी दानवे तुमच्याकडे काही पुरावे आहेत असं आपण म्हणता आणि असतील म्हणजे विरोधी पक्ष नेते आहात म्हणता तुम्ही इतकी मग अशी पत्र दाखवली त्याचा अर्थ त्या डिपार्टमेंटमध्येच तुमचे स्नेही मित्र आहेत की ते तुम्हाला सगळं पुरावे वगैरे देत आहेत तर आता आपण नुकतंच विधेयक केलेले आहे भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये तुम्ही त्या संदर्भात आपल्या सभागृहात चौकशी होते त्याच्यावरती खरं तर तुम्ही राजीनाम्याची मागणी केली पण नव्हती म्हणजे त्यांची भूमिका सौम्य तुमच्याबद्दल एखाद्या नाही नाही त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले ते पटलावरून काढलेत आपण पण लोडासाहेब आपलाही मुद्दा बरोबर आहे की ते युट्यूबवर गेल्यावर तुमचा खुलासा काय येणार त्याच्यात त्यामुळे तुम्ही इथे आलात आणि मांडलत तर आम्हाला एक काय वाटतं की याच्यासाठी ज्या अन्य यंत्रणा आहेत पोलीस आहे तुम्हे किंवा आयोग झालेला आहे भ्रष्टाचाराच्या संदर्भातला संपूर्ण आपला तर त्या आयोगाकडे तुम्ही ती तक्रार द्या आणि त्यांच्याकडून शहानिशा होईल त्या संदर्भातला आता मी जर काय करायला बसले तर मला चार पाच अधिवेशन त्याच्यातच यायला लागतील त्यामुळे हा त्याच्याविषयी काही प्रश्न असायचं काही कारण नाही पण काही लोक आमच्याकडे यांच्या सगळ्याविषयी जर तक्रारीत असेल तर तक्रारी आलेल्या सांगणं काही पाप आहे का मी त्या तक्रारी त्यांच्याकडे पाठवतो त्यांचा साहेबांचा नाही त्याच्या तक्रारीचं निराकरण कसं करायचं त्या यंत्रणांचा उपयोग आपण करू शकता आणि त्यासाठी आपल्याला पूर्ण स्वातंत्र्य आहे बोला शेवटचा मुद्दा आपल्याला पुढे जायचं ना विदर्भाकडे विदर्भाकडे जायचं ना आपल्याला चला आता हा आता लोढा साहेब तुम्ही राजीनामा देऊ नका मला असं वाटतं की दानवेनी ज्या कुठल्या यंत्रणेकडे जाऊन तक्रार करतील तिथे तुम्ही तुमची बाजू मांडा फक्त अंबादाजी दानवे त्यांचं काय म्हणणं की तुम्ही जेव्हा टीका करता ती थांबली पाहिजे म्हणजे काय की तुमचं कुठेतरी गैरसमज दूर व्हावा असा त्यांचा हेतू आहे तर ऐक ऐक ऐका एक मिनिट एक मिनिट त्याच्यासाठी ते यंत्रणांकडे तुम्ही चेक करून घ्या ना त्याच्यामध्ये काय असतात मी त्यांच्याकडे जातो असतो वेगळ्या कामाने असं कधी आमचं एकमेकात आमचा व्यक्तिगत काही मतभेद असायचं काही कारण नाही पण मी विरोधी पक्ष नेता आहे माझ्याकडं मी माझ्या पक्षाचं काम करतो जनतेचं काम करतो जर माझ्याकडे दहा तक्रारी आल्या स्पेसिफिक आहे विरोधी पक्ष नेते म्हणून तुमचं काम आहे तुम्ही मांडताय सरकार त्याची योग्य ती दखल घेईल पण तुम्ही त्यांच्याकडे जाणं सोडू नका तुम्ही साहेबांकडे जाणं सोडू नका भेटत राहतो सभापती महोदय पाहू आता एकच म्हणजे मंगल प्रभात जी, हे तीस वर्ष विधानसभा सदस्य है प्रचंड मता खरा है कि प्राणिकते व्यवसाय करता है एकदम विचार रहे की स्कीम क्यों नहीं करते मैं ऐसे सरकार से संबंधित कोई व्यवसाय नहीं करता मैं बेदाग रहना चाहता हूँ निडर रहना चाहता हूँ सरकार कभी भी किसी की रहे तो भी मैं दबूंगा नहीं आज दुखद आ जाए मला वाटतं की या निमित्ताने फक्त प्रश्न मंगलप्रभात गोडांवर आरोपाचा एवढा नाही आहे आपण आरोप करताना आपल्या विधान परिषदेचे नियम आहे की आपण त्यांना नोटीस दिलं पाहिजे नाव जेव्हा पण असं वारंवार का होतं म्हणजे चौथ्या वर्गातल्या विद्यार्थ्या तीनदा सांगितल्यावर चौथ्यांदा तो चूक करणार नाही आपण का चौथ्या वर्गाच्या विद्यार्थ्यापेक्षा निपटार झालो आहे का एकदा हा निर्णय झाल्यावर या विधान परिषदच्या पुस्तकामध्ये या नियमाबद्दल स्पष्टता आणली की खुलासा करता यावा यासाठी सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला हे द्यावं लागतं सभापती महोदया माझे हात जोडून विनंती आहे की विधान परिषदच्या नियमामध्ये जर आपणच वागलो नाही तर दुसऱ्यावर तो कायदेबाह्य वागतोय असं म्हणण्याचा अधिकार राहणार नाही आणि म्हणून मी असेल की अजून कोणी असेल त्यांनी हा विचार निश्चित केला पाहिजे आरोप करताना त्याचं आयुष्य कसं जात आज हा व्हिडिओ मध्ये गेला काय होईल माहित आहे उद्या हा व्हिडिओ फिरवता पोलीस मध्ये रिपोर्ट केला त्याचा उपयोग नाही आणि म्हणून सभापती महोदया सभापती महोदया जो नियम आहे त्या नियमानुसार वाढावं वा।